सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. जिल्ह्यात सात तालुक्यात कायमस्वरूपी गट शिक्षणाधिकारी नाही. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी पदभार स्वीकारल्यापासून शिक्षण विभागावर विशेष लक्ष केंद्रित करत या विभागात आमूलाग्र बदल घडवून आणला आहे. मात्र अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे गुणवत्ता वाढीला ब्रेक मिळत आहे. जिल्ह्यातील सात तालुक्यांना गेल्या वर्षभरापासून कायमस्वरूपी गट शिक्षणाधिकारी नसल्याने विस्तार अधिकारी कामकाज पाहत आहेत. एकीकडे स्मार्ट स्कूलचा डंका वाजवला जात असताना दुसरीकडे मात्र अकरापैकी सात तालुक्यांचा कारभार प्रभारी गट शिक्षणाधिकाऱ्यांवर सुरू आहे. प्राथमिक शिक्षण विभागातील उपशिक्षणाधिकाऱ्यांची दोन पदेही रिक्त आहेत. प्राथमिक शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असताना दुसरीकडे मात्र अधिकाऱ्यांची कमतरता असल्याने गुणवत्ता वाढीवर परिणाम होत असल्याने शासनाने ही बाब गांभीर्याने घेण्याची गरज आहे. सातारा, जावळी, कराड व वाई येथे पूर्णवेळ गट शिक्षणाधिकारी आहेत. मात्र दुसरीकडे महाबळेश्वर, कोरेगाव, खंडाळा, फलटण, माण, खटाव व पाटण तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी नाही. त्यामुळे या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांवर अतिरिक्त पदाची मदार सोपवण्यात आली आहे. माध्यमिक शिक्षण विभागासाठी चार उपशिक्षणाधिकारी पदे मंजूर आहेत. त्यापैकी दोन पदे कार्यरत असून उरलेली दोन पदे रिक्त आहेत. नव्या ॲपचा शिक्षकांना ताप, जिओ टॅगिंगच्या अतिरिक्त कामामुळे त्रास. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांच्या परीक्षा सुरू असताना शिक्षण विभागाने शाळांच्या जिओ टॅगिंगचे काम सुरू केले आहे. जिओ टॅगिंगसाठी तयार केलेल्या महास्कूल ॲप माहिती भरण्यास नवा ताप शिक्षकांना सहन करावा लागत असून परीक्षा आणि मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण करताना जिओ टॅगिंगचे काम शिक्षकांच्या माथी कशासाठी, असा सवाल शिक्षण क्षेत्रातून उपस्थित होत आहे. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, याशनी नागराजन. माण तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. अन्य तालुक्यातील शाळांमध्ये सीसीटीव्ही का बसवले नाही? सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्हा परिषद ठराव सभा घेण्यात आली, यावेळी त्या बोलत होत्या. वीज पुरवठ्याच्या तक्रारींसाठी टोल फ्री क्रमांक वापरा, महावितरणचे आवाहन. वीज पुरवठा खंडित झाल्यास वीज कर्मचारी व त्यांच्या वरिष्ठांना फोन करून वेळ घालवण्यापेक्षा वीज ग्राहकांनी चोवीस तास सुरू असलेल्या एकोणीस बारा, अठराशे तेवीस तेहतीस चारशे पस्तीस व अठराशे एकवीस तेवीस चारशे पस्तीस या तीनपैकी एका टोल फ्री क्रमांकावर वीज पुरवठा व वीज बिलासंबंधीच्या तक्रारी नोंदवाव्यात, असे आवाहन महावितरणने केले आहे. सातारा शहरात पाणी कपातीचे संकेत, कास तलावात पंचावन्न टक्के पाणी शिल्लक. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे सातारकरांना आता पाणी जपून वापरावे लागणार आहे. महादरे तलाव आटल्याने तब्बल सहा ते सात लाख लिटर पाण्याचा लोड कास तलावावर वाढला आहे. त्यामुळे मे महिन्याला तोंड देण्यासाठी सातारा शहरामध्ये पाणी कपातीचा निर्णय घेतला जाऊ शकतो, याचे संकेत पाणीपुरवठा विभागाने दिले आहेत. यावर अद्याप तरी चर्चा झाली नसली तरी बोगदा ते समर्थ मंदिर चौक परिसरात नागरिकांच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चौकशीबाबत सुशांत मोरे यांचे उपोषण स्थगित, मागण्या मान्य. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनविकास योजनेमध्ये झालेल्या भ्रष्टाचारावर केलेल्या तक्रारी अर्जावरती सखोल चौकशी होऊन संबंधित जनवन समितीचे अध्यक्ष यांच्यावर कारवाई नवीन समिती नेमण्यात यावी, तसेच झालेल्या भ्रष्टाचारावर चौकशी सुरू करावी अशी मागणी सुशांत मोरे यांनी केली होती. या चौकशीबाबत लेखी आश्वासन सहाय्यक वनसंरक्षक श्री हाके यांनी दिल्यानंतर सुशांत मोरे यांनी त्यांचे उपोषण स्थगित केले आहे. हनी ट्रॅपच्या गुन्ह्यावरून साताऱ्यात एकाला मारहाण. हनी ट्रॅपच्या गुन्ह्यावरून एकाला मारहाण केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. किरण जाधव, तानाजी जाधव यांच्यासह तीन महिलांविरुद्ध विजय नारायण पवार वय अठ्ठावन्न, राहणार करंजी, सातारा यांनी तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी घडली असून संशयितांनी जमाव जाऊन कोयत्याने मारहाण केल्याचे त्यांनी तक्रारीत म्हटले आहे. जिहे तालुका सातारा येथे कारच्या धडकेत वृद्ध जखमी, गुन्हा दाखल. भरधाव कारने दिलेल्या धडकेत चंद्रकांत ज्ञानू यादव वय बासष्ट, राहणार जिहे, तालुका सातारा हे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात जिहे तालुका सातारा गावच्या हद्दीत कृष्णा डेअरीसमोर दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पाचच्या सुमारास घडला. या प्रकरणी कारचालक विजय सदाशिव भोसले वय एकोणचाळीस, राहणार भोसले मळा, सातारा याच्यावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुसेगावात वीस मे रोजी सामुदायिक विवाह सोहळा, गरजू वर वधूंनी नोंदणी करण्याचे आवाहन. पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टने गोरगरीब वधूवरांच्या मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे दिनांक वीस मे रोजी आयोजन केल्याची माहिती दिली आहे. वीस मे रोजी दुपारी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी हे जोडपे विवाहबद्ध होतील. या सोहळ्याचा सर्व खर्च देवस्थान ट्रस्ट करत असल्याने वधूवरांच्या पालकांना कोणताही खर्च करावा लागणार नाही. वधूवराचा पोशाख, संसारोपयोगी साहित्य, वऱ्हाडी मंडळीस भोजन, फोटो आदी खर्च ट्रस्ट करणार आहे. गरजू वर वधूंनी नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. म्हसवडचे शवविच्छेदन केंद्र अनेक वर्षांपासून बंद, मृतांच्या नातेवाईकांना नाहक त्रास. म्हसवड तालुका माण येथील शवविच्छेदन केंद्र अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. त्यामुळे या परिसरात मृतांना दहिवडी येथील शासकीय रुग्णालयात दिवसभर ठेवण्यात येत आहे. त्यामुळे नातेवाईकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आरोग्य विभागाने याबाबत लवकरात लवकर उपाययोजना कराव्या अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.